श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. आज जागतिक ज्येष्ठ नागरिक दिन. वैज्ञानिक संशोधन, आर्थिक सुबत्ता, चांगल्या आरोग्य सुविधा यामुळे आज माणसाचं आयुर्मान वाढलं आहे. त्यामुळेच आज अनेक घरात तीन पिढ्या एकत्र नांदत आहेत. प्रत्येक कुटुंबात ज्येष्ठाप्रती आदराची भावना कायम राहावी, त्यांचा मानसन्मान कायम राहावा यासाठी सामाजिक तसंच कौटुंबिक सदस्यांच्या काय जबाबदाऱ्या आहेत आणि बदलत्या जीवन पद्धतीनुसार ज्येष्ठांनीही त्यांच्या मर्यादा ओळखून आपल्या जीवनाच्या उत्तरार्धात आनंदी आणि परिपूर्ण जीवन जगता यावं यासाठी स्वतःमध्ये कोणते आवश्यक बदल करणं गरजेचं आहे याबाबत तज्ज्ञ व्यक्तींनी केलेलं विवेचन आपण आजच्या वृत्तविशेषमध्ये ऐकूयात. श्रोते हो, जशी बालकं कुटुंबाचं भविष्य असतात तशीच ज्येष्ठ मंडळी कुटुंबाचा आधारस्तंभ असतात. या आधारस्तंभामुळेच कुटुंब मजबूतीनं उभं राहतं. आज अनेक कुटुंबात तीन पिढ्या एकत्र नांदत आहेत. घरातल्या कर्त्यांवरील कामाचा ताण कमी करण्यासाठी ज्येष्ठांकडून मार्गदर्शन आणि मदत होतच असते. आपल्या अनुभवरूपी कवचकुंडलांद्वारे ते कुटुंबांवर आलेल्या संकटावर कशी मात करायची हे शिकवतात. ज्येष्ठ नागरिकांकडे अनुभवांची शिदोरी असते, त्यामुळे ते पुढच्या पिढीचे मार्गदर्शक आणि त्यांच्यासाठी मौल्यवान ठेवा ठरत आहेत. अशा ज्येष्ठांकडून आजच्या पिढीकडून व्यक्त केल्या जाणाऱ्या अपेक्षा आणि कुटुंबातल्या प्रत्येक घटकाची ज्येष्ठांप्रती असलेल्या जबाबदारीतही वाढ होत आहे. याविषयी ज्येष्ठ मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर शुभांगी पारकर यांनी आकाशवाणीशी बोलताना सांगितलं.
ज्येष्ठ नागरिकांना मी असं म्हणेन, आम्ही तुमचं जीवन, तुमचा अनुभव, तुमचं शहाणपण आणि तुमचं समाजातील योगदान खरं या दिवशी साजरं करतो. तुम्ही भावी पिढ्यांसाठी आपल्या अनुभवाने ज्ञान देऊन त्यांचा मार्ग मोकळा केल्याबद्दल धन्यवाद. तुमचा अनुभव आणि ज्ञान खरंच अमूल्य आहे. आमच्या ज्येष्ठ नागरिकांनी आनंददायी दिवसाच्या शुभेच्छा. तो प्रेम, तो हशा, ते कौतुक, ते कष्ट ह्या सगळ्यांनीच आमचं जीवन खरंच भरलेलं आहे. आज आणि दररोज आम्ही तुमचं मनापासूनचं समर्पण, लवचिकता आणि तुम्ही मिळवलेलं यश ओळखत राहतो. तुम्ही आमच्या समाजाचा कणा आहात आणि आम्ही तुमच्या वारशाचा सन्मान करतो. मार्क ट्वेन यांनी म्हटलेलं आहे की वृद्ध यांचं वय या विषयापेक्षा मनाचा मुद्दा आहे. जर तुमची हरकत नसेल तर कुणाला काहीच फरक पडत नाही. वृद्ध हे फक्त ज्येष्ठ नागरिक नसतात, ते आमचे मार्गदर्शक, गाईड, फ्रेंड, फिलॉसॉफर असतात. आणि आपण जसजसं मोठं होत जातो तसतसं आपल्याला क्लिष्ट अनुभवांबद्दल बरंच काही समजत जातं. आपल्याला स्पिरिच्युअलिटीबद्दल कळतं, धर्माबद्दल कळतं, माणुसकीबद्दल कळतं आणि सगळ्याबद्दल आपण जागरूक होत जातो. ज्येष्ठ नागरिक खऱ्या अर्थाने वृद्ध नसतात, तर ते अनुभवाने शहाणे असतात. ते त्यांचं शहाणपण ते आपल्याला वाटत असतात. आयुष्यभर ते प्रेम देतात, आपल्यासाठी हसतात, आपल्यासाठी अश्रू गाळतात, आपला जो वारसा चालतो पुढे त्याचा पाठिंबा ते आपल्याला देतात. त्यांच्याबद्दल आदर, कृतज्ञता आणि प्रशंसा या सगळ्या गोष्टी खरं आपण त्यांना द्यायला हवा. आणि लक्षात घ्या की ज्येष्ठ नागरिकांसाठी आपण काय करू शकतो? आपण बरंच काही करू शकतो. त्यांना भावनिक आधार देऊ शकतो, त्यांच्याबरोबर एकत्र गुणवत्तापूर्ण वेळ घालवू शकतो, त्यांच्या चिंता, त्यांचे अनुभव ऐकू शकतो, त्यांचं कौतुक करू शकतो, त्यांना कृतज्ञता दाखवू शकतो, त्यांच्या भावना जाणून घेऊ शकतो, त्या भावनांचा आदर करू शकतो, सामाजिक संवादात त्यांना प्रोत्साहन देऊ शकतो. दैनंदिन कामांमध्ये जसं की लाईफस्टाईल आजार आहेत, अशा वेळेला ते विकल होतात तेव्हा त्यांना औषधोपचार किंवा इतर दैनंदिन गोष्टींसाठी मदत करू शकतो, पौष्टिक जेवण देऊ शकतो, घरची सुरक्षितता सुनिश्चित करू शकतो, त्यांची गतिशीलता, त्यांचा व्यायाम, योग या सगळ्यांचं आपण समर्थन करू शकतो. त्यांच्या आरोग्यासाठी आपण त्यांना अनेक वेळा भेटी देऊ शकतो, त्यांचं वित्त आणि बिलं यांचं व्यवस्थापन करू शकतो, त्यांची आर्थिक सुरक्षितता आपण सुनिश्चित करू शकतो, त्यांच्या मूलभूत गरजा पुरवू शकतो, भविष्यातील काळजी त्यांनी कशी घ्यावी याबद्दल योजना करू शकतो, त्या एकटे जगू शकतात का किंवा त्यांना खरंच गरज आहे का हे आपण पाहू शकतो. बऱ्याच वेळेला व्यावहारिक मदत किती महत्वाची असते, किराणा मालाची खरेदी किंवा कामं आपण करू शकतो. कधी कधी ही ज्येष्ठ नागरिक एकटे असतात, त्यांच्या घरातील कामांमध्ये त्यांना मदत करू शकतो, त्यांना वाहतूक मिळवून देण्यासाठी, घरची देखभाल करण्यासाठी, तंत्रज्ञान सहाय्य करण्यासाठी, जसं की व्हॉट्सअप कसं पाहायचं, व्हॉट्सअपवर मेसेज कसे पाठवायचे किंवा आपण डिजिटल किंवा सोशल मीडियाचा वापर कसा करायचा याबद्दल त्यांना ज्ञान देऊ शकतो. कारण एकटेपण असतं त्यांना आणि मग त्यांना काही नकोसं वाटतं. बरेच ज्येष्ठ सांगतात की आम्हाला जगावंसं वाटतच नाही. पण जर आपल्या सर्वांचं सहाय्य त्यांच्यासाठी असेल, आपण सगळे त्यांच्या बरोबरीने असू, तर त्यांना ते तसं वाटणार नाही. त्यांना जगण्याची इच्छा निर्माण होईल, त्यांना स्वतःवर प्रेम करायला शिकू, स्वतःबद्दल दयाभाव त्यांनी बाळगायला हवा, हे अत्यंत महत्वाचं आहे. त्यांच्या आरोग्य स्थितीचं आपण निरीक्षण करायला हवं, वारंवार त्यांना भेटी द्यायला हव्या, वैद्यकीय भेटींसाठी आपण समन्वय साधू शकतो, त्यांच्यासाठी औषधं व्यवस्थापित करू शकतो, आजारपणात भावनिक आधार देऊ शकतो, त्यांच्याबरोबर बसू शकतो आणि घरगुती काळजी असेल किंवा इतर गोष्टी असतील तर त्याच्यामध्ये आपण त्यांना मदत करू शकतो. विश्वास आणि काळजी खूप महत्वाचं आहे, कारण ते बऱ्याच वेळेला आपल्याला त्यांच्या गरजांबद्दल काही सांगत नाहीत की त्यांना खूप वाटतं की आपण कशाला सांगा, दुसऱ्यांना त्रास का द्यावा, तर हे होऊ नये म्हणून आपण त्यांच्यासाठी या सगळ्या चर्चा कराव्या, त्यांच्या गरजांबद्दल खुली चर्चा करावी. त्यांना अनेक गोष्टींचा त्रास असतो, कपड्यात लघवी होते म्हणा किंवा त्यांना नीट दिसत नाही, चालताना काठी लागते, या छोट्या छोट्या गोष्टी आपण त्यांच्यासाठी काळजी करू शकतो. निर्णय प्रक्रियेत त्यांना मदत करू शकतो. त्यांना कायदेशीर आणि नैतिक बाबी सांगायला हव्यात. वृद्ध अत्याचार प्रतिबंध कसा करता येईल, त्यांच्या स्वायत्तेचा आदर कसा करता येईल, काळजी घेण्याच्या जबाबदाऱ्यांची चर्चा सगळ्या कुटुंबाने करावी, स्पष्ट अपेक्षा कराव्या आणि संघर्ष कमी करावा. बरेचसे गट वृद्धांसाठी, ज्येष्ठांसाठी असतात, ते समर्थन गट शोधून आपण त्यांची गाठ घालून द्यावी. जेव्हा जेव्हा आपल्याला असं वाटतं की त्यांना गरज आहे त्यांच्या मित्रमैत्रिणींची, अशा वेळेला त्यांच्या मित्रमैत्रिणींची गाठ घालून द्यावी. तर ते आजारी असतील, त्यांना इतर आजार असतील किंवा जीवनशैलीविषयक आजार असतील जे क्रॉनिक असतात, अशा वेळेला आपल्याशी संवाद साधून किंवा काही इंटरेस्टिंग गोष्टींमध्ये किंवा हॉबीजमध्ये भाग घेऊन त्यांना स्वतःबद्दल आत्मविश्वास वाढेल, स्वतःबद्दल बरं वाटेल, अशा अनेक गोष्टी आपण सगळे करू शकतो. तर आपल्या ज्येष्ठांसाठी, ज्यांनी आपल्याला आयुष्य दिलंय, ज्यांनी आपल्याला भविष्य दिलेलं आहे, ज्यांनी आपल्याला दूरदृष्टी दिली आहे, त्यांच्यासाठी आपण खूप काही करू शकतो, त्यांची काळजी करू शकतो, त्यांना आत्मविश्वास देऊ शकतो.
श्रोते हो, ज्येष्ठ नागरिकांमध्ये कोणतीही समस्या संयमानं सोडवणं आणि त्याबाबत गांभीर्यानं विचार करण्याची क्षमता असते. तसंच एखाद्या गोष्टीला वेगवेगळ्या दृष्टिकोनातून पाहण्याची शिदोरी त्यांना त्यांच्या अनुभवातून मिळालेली असते. त्यांच्या या अनुभवांचा फायदा निश्चितच कुटुंब आणि समाजाला होतो. आजच्या पिढीतल्या तरुणांचं जीवन सुसह्य करण्यासाठी अनुभवाची शिदोरी असलेल्या ज्येष्ठ नागरिकांचा हातभार त्यांना योग्य दिशा देणारा ठरतो. त्यामुळे बदलत्या काळानुरूप ज्येष्ठ नागरिकांनी देखील कुटुंबातल्या प्रत्येक घटकाचा विचार करून स्वतःमध्ये बदल करणं कुटुंबासाठी लाभदायक ठरू शकतं. याविषयी अधिक माहिती देताना मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर चेतन विस्पुते यांनी सांगितलं.
एक समाज म्हणून आपला ज्येष्ठ नागरिकांकडे बघण्याचा एक दृष्टिकोन असा की त्यांना आता एक शांत रिटायर्ड आयुष्याचा आनंद घ्यायचा आहे. ते बऱ्याच वेळा समाजासाठी उपयोगी नाहीत असा एक दृष्टिकोन आपल्याला समाजामध्ये दिसतो. पण कदाचित हे चुकीचं ठरेल, कारण त्याहून अधिक योगदान ते समाजासाठी करत असतात. आज जवळपास पन्नास ते साठ टक्के लोकसंख्येचे लोक काम करीत आहेत. ही लोके वेळेवर कामावर जात आहेत, वेळेवर कामाहून येत आहेत, कारण घरी कोणीतरी आजी आजोबा घराची काळजी घेत आहेत. आज एकत्र कुटुंब पद्धती विलुप्त होत चालली. आपण शहरी भाग असू द्या किंवा ग्रामीण भाग असू द्या, आपण आपल्याला दिसतं की तीन पिढ्या एका घरात राहतात, आजी आजोबा, मुलं व नातवंड. तर वरिष्ठ किंवा ज्येष्ठ नागरिक यांचं घराप्रती किंवा समाजाप्रती जे काही योगदान आहे ते अमूल्य होत चालले आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या आयुष्याने दिलेले शहाणपण. त्यांच्या आयुष्याचा अनुभव ज्येष्ठ नागरिकांना अनेक सकारात्मक पैलू प्रदान करत असतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे शांत राहण्याची क्षमता किंवा सध्याच्या प्रतिकूल परिस्थितीतून मार्ग काढत आपण सकारात्मक परिस्थितीकडे कसे जावे किंवा तो मार्ग कसा ओळखावा याची क्षमता त्यांना त्यांच्या आयुष्यातून मिळालेली असते. फक्त वरिष्ठांनाच ती प्राप्त असते, कारण ह्यापूर्वी ते अनेकदा अशा परिस्थितीतून गेलेले असतात आणि ह्या अनुभवातून त्यांना अमूल्य धडे मिळत त्यांनी मार्ग काढलेले असतात. आपण बऱ्याच वेळा बघतो की हे ज्येष्ठ नागरिकच नव्हे तर ते एक ज्येष्ठ जोडप्याच्या स्वरूपात एका घरामध्ये राहत असतात. बऱ्याच वेळा ह्या ज्येष्ठ जोडप्यातील एका सदस्याला दुसऱ्यापेक्षा जास्त काळजीची गरज लागू शकते. वयोमानानुसार होणारे विविध आजार, शरीराची होणारी झीज ह्यामुळे एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीवर डिपेंडंट होऊ शकतो. तर जो सुदृढ व्यक्ती आहे तो ह्या व्यक्तीचा काळजीवाहक किंवा केअरटेकर बनतो आणि तो केवळ त्याच्या जोडीदारालाच नव्हे तर कुटुंबातील इतर सदस्यांनाही मौल्यवान सेवा पुरवत असतो. जे त्यांच्या काळजीसाठी उपलब्ध नाहीत अशा व्यक्तींनाही ह्या ज्येष्ठ नागरिकाचा फायदाच होत असतो, कारण की आजच्या घडीला वेळ आणि संसाधने मर्यादित आहे. ज्येष्ठ नागरिक हे मी सांगायलाच नको की लहान मुलांना एक मित्र म्हणून, एक व्यक्त होण्याची जागा म्हणून काम करतात. हे पालकांचे ओझे हलके करत असतात, कारण मुलांचे वेळापत्रक, मुलांचे शालेय ॲक्टिव्हिटीज, कुटुंबातील इतर सगळ्या जिम्मेदारी, मुलांना शाळेतून आणणे, शाळेत सोडणे, मुलांना शाळेतून येत असताना त्यांच्या दिवसभरातील शाळेतल्या घटनाक्रमांचा आपण ऐकून त्यांना रिस्पॉन्ड करणे, ह्या सगळ्या गोष्टी ते करत असतात. याशिवाय घरातील छोटे मोठे कामे, जी बिल भरणे किंवा घरातील भाजीपाला वगैरे घेऊन येणे, ह्या सगळ्या गोष्टी ज्येष्ठ नागरिक पार पाडत असतात. ह्यामुळे आजी आजोबांना एक वेगळं महत्त्व प्राप्त होतं. आजी आजोबांकडे मुलांशी संवाद साधण्यासाठी, खेळ खेळण्यासाठी किंवा नुसतं अगदी ऐकून घेण्यासाठी प्रचंड वेळ असतो, कारण त्यांचे लहान मुलांवरती बिनशर्त प्रेम आहे. लहान मुलांवरतीच नव्हे तर त्यांच्या मुलांवरती देखील त्यांचं बिनशर्त प्रेम आहे व वयोमानानुसार त्यांच्याकडे एक वेगळं संयम आणि एक सांत्वन क्षमता त्यांना प्राप्त होते. तर ह्यामुळे ते जीवनातील अमूल्य धडे अगदी हळुवारपणे संयमी दृष्टिकोनातून पुढच्या पिढीवर गिरवत असतात. त्यांचा जो दयाळूपणा आहे त्याचं काही कंपॅरिझनच नाही. ह्या सर्व गुणांमुळे ज्येष्ठ नागरिक घरासाठीच नव्हे तर समाजासाठी एक मौल्यवान ॲसेट म्हणून आज काम करत आहे. मुलांना प्रोत्साहन देणे, मुलांना मार्गदर्शन करणे हे ज्येष्ठ नागरिकांचे सगळ्यात महत्त्वाचे काम. यशस्वी होण्यासाठी प्रौढांना भावनिक कौशल्ये आवश्यक आहेत. आजच्या जगात प्रभावी होण्यासाठी योग्य वर्तन आणि धोरणे शिकणे गरजेचे आहे. ही कौशल्ये वरिष्ठांनी त्यांच्या आयुष्याच्या कालावधीत विकसित केली आहेत. समस्या सोडवण्याची क्षमता, गंभीरपणे विचार करण्याची क्षमता, गोष्टींना वेगवेगळ्या दृष्टिकोनातून बघणे व मांडणे आणि एखादा रिझल्ट मिळेपर्यंत योग्य तो संयम बाळगणे ही अमूल्य गुण त्यांच्याकडे आहेत आणि त्यामुळे हे ज्येष्ठ नागरिक कुटुंबातील इतर व्यक्तींना नेहमीच योग्य ते मार्गदर्शन करत असतात. चिकाटी, कठोर परिश्रम, ध्येय निश्चितता अशा सगळ्या गुणांमुळे त्या पुढच्या पिढीची समाजात प्रगती करण्याची क्षमता वाढत असते. ही व्यक्ती कुटुंबांना एक वेगळाच फायदा करून देत असतात, ज्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांना कुटुंबाचा इतिहास माहीत असतो. हे वरिष्ठ नागरिक कुटुंबाचा इतिहास जाणत असतात आणि त्यामुळे ह्या इतिहासाचा ते महत्त्वाचे स्रोत आहे. कौटुंबिक वारसा कुठून आला, त्याचा संदर्भ काय, आजच्या घडीला तो किती रेलेव्हंट आहे, त्यांचे सदस्य कुठून आले, त्यांचा संघर्ष कसा झाला, त्यांचा विजय पराभव कसा झाला, त्यांना काय अडचणी आल्या, यामुळे एक वेगळं शहाणपण त्या कुटुंबाला येत असतं.
श्रोते हो, जुनं ते सोनं असं म्हटलं जातं. त्यामुळेच ज्येष्ठ नागरिकांच्या अनुभवाला आजही मोठं मोल आहे. ज्येष्ठ नागरिकांच्या अनुभवाचा तरुण पिढीनं सुयोग्य वापर केला पाहिजे. तसंच ज्येष्ठ नागरिकांनीही आपल्या अनुभवांचा उपयोग करत तरुण पिढीबरोबर अधिक समंजस भूमिका घेतली तर नातेसंबंधातील गोडवा तर टिकून राहीलच, त्याशिवाय कुटुंबातलं सहजीवन, एकोपा अधिक बळकट होईल आणि त्यानं कुटुंब, समाज, देश यांची उन्नती होत राहील हे निश्चित. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBai AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्तविभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर, निर्मिती राजेश शेजवळे, प्रसारण सहाय्य मोनाली निचिते, लेखन आणि समन्वय ज्ञानदेव शेलार आणि निवेदन रश्मी पाटकर.